नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत Mini Cake. आजचे Mini Cake हे आपण कुकरमध्ये, कढईमध्ये, ओव्हनमध्ये न बनवता आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. रव्यापासून बनवणार आहोत. बघू शकता खूप छान होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात, झटपट बनतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक वाटी रवा घेतलेला आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये बनणार आहे cake आपला. पिठी साखर मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घालायचं आहे. अर्धी वाटीला थोडंसं कमी तूप घातलेलं आहे. मिश्रण छान मिक्स करायचं आहे आपल्याला हे. दही घालूया दोन चमचे. दही जास्त घालायचं नाही. दूध घालून मिश्रण आपण थोडंसं पातळ करूया. दूध आपल्याला पूर्ण एक वाटी लागणार आहे, कारण दुधामध्ये रवा हा फुलतो, त्यामुळे आपल्याला फुल वाटी दूध लागणार आहे. थोडं थोडं घालायचं आहे, एकदाच दूध घालायचं नाही. ड्रायफ्रूट्स, काळे मनुके. तुम्हाला काळे मनुके आवडत नसतील तर तुम्ही दुसरे मनुके पण घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. इसेन्स घालून घेऊया. मी इथे व्हॅनिला इसेन्स आणि चॉकलेट इसेन्स दोन्ही घालणार आहे. चॉकलेट इसेन्स चॉकलेट इसेन्स नाही घातला तरी चालेल, पण आपण मुलांसाठी बनवत आहोत म्हणून हे इसेन्स खूप छान लागतात, फ्लेवर छान येतो.
मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवूया. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. आता राहिलेलं दूध घालूया. थोडंसं घट्ट वाटते मिश्रण, बाकीचं राहिलेलं दूध घालूया आणि थोडंसं पातळ मिश्रण करूया. दूध घातल्याच्या नंतर एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर घालत असतानाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, म्हणून एक चमचा छोटा बेकिंग पावडर घालायची आहे. आता आपल्याला आप्पे पात्र डायरेक्ट ठेवायचं नाही गॅसवर, म्हणून तवा घे ठेवायचा आहे. तुम्ही लोखंडी तवा ठेवू शकता किंवा तुम्ही जो वापरतो तो ठेवला तरी चालेल आणि त्यावर आपल्याला आप्पे पात्र ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला आप्पे पात्र गॅसवर डायरेक्ट ठेवायचं नाही, कारण की cake हा खालच्या बाजूनी करपला जाऊ शकतो, म्हणून आपण तवा ठेवलेला आहे अगोदर आणि वरती आपल्याला आप्पे पात्र ठेवायचं आहे. झाकण ठेवूया. व्हायला थोडा वेळ लागतो, अजून थोडा वेळ ठेवूया. थोडे थोडे फुगत आहे, बघू शकता छान आपले cake फुगलेले आहेत. आता दोन्ही साईडनी बघूया, मागची बाजू छान भाजलेली आहे. अशी ब्राऊन कलर आपला cake ला यायला पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपल्याला cake बेक करून घ्यायचे आहेत. छान होतात आणि झटपट तयार होतात. जरा जास्त लक्ष ठेवावं लागतं, म्हणजे cake खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी लागते. छान बेक झालेले आहेत, मस्त झालेले आहेत cake आपले, बघू शकता.
खूप टेस्टी लागतात, नक्की बनवून बघा. दोन्ही साईडने आपले छान भाजलेले आहेत. मस्त cake झालेले आहे, नक्की बनवून बघा. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते, मुलांना पण खूप आवडतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.